श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनाची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीचे नावे रूपे अनेक आहे सर्व भूतांच्या ठिकाणी छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती द्या दृष्टी माता अधिष्ठा त्रिव व लक्ष्मी अशा रूपांनी राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शीर समुद्रात सिंधु कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी, लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी राजेश्वरी चंदनवणी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालती मालतीवनी मालती, मालती। कुंदवनी कुंददती केतकी विना सुशिला कदंबविनी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी हो अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी द्वापरयुगात युगात भारत भूतील सौराष्ट्र देशात भद्रशिवा नावाचा राजा राज्य करत होता तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे याची सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सूरज नावाची राणी होती राणी दुलक दु, राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजप्रसादी रहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करतच खर्च करतील म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरजचंद्रिका राणीच्या महलासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती थी। तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध स्त्रीला विचारले वृद्ध दासीने ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमडा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वेश्याची पत्नी होती तो वेश्य फार दारिद्र्य होता रोज त्या दोघांची भांडणे होत होती मग नवरा तिला खूप मारजोड करे या जाचाला त्रासलेली ती वेश्या पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणी आणि उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून ती मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी श्री महालक्ष्मी महालक्ष्मीव्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने व्रत केले तिला महालक्ष्मी के प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपले तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंदाला पुढे ती पती पत्नी निधन पावले व्रत केल्यामुळे ते दोघं लक्ष्मी लोकात वैभवत राहिले त्यांनी जितकी श्री महालक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्षे त्यांना सुखभोग मिळाला या जन्मी त्यांच्या राजकुळात जन्म झाला पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे त्यांची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुराणात गेली अंतपुरात गेली राजवैभवात लोडणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्व्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने तावा तावा त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकडपणे बोलली तिला धक्कबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे ते न राहता स्वस्थ स्वस्थानी जायचे ठरवले राज तो ती राजद्वारातून निघाली वाटते तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाले लक्ष्मीताची माहिती सांगली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राज महालक्ष्मी व्रत सांगित्यप्राण भावभक्तीने केली त्यामुळे सिद्धेश्वर राजाचा मालधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राज राजवैभवात नादू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रशवावर आणि सुरज चंद्रिका यांचे राज्य ऐश्वर्य वैभव सर्व निघून गेले व त्यांची अनन्य दशा झाली एके दिवशी सुरज चंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपल्या जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला द्या येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशिवाय जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी दासींना दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून नावगाव ना विचारले ते श्यामबाला राणीचा पती हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबाले गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याचा थाटा माटात था राजवाड्यात आणले मोठ्या थाटवाटात राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशेवा घरी आला सुरज चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय द्रव द्रवते कोडसे भरलेले होते, होते। महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही आईकडूनही करविले सुरजंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मीरथ केले म्हणून पूर्वीचे राजेश्वर तिला हो। प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाले श्यामबाले श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोडसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागावता ती तेथून निघून गेली निघताना तिथले तिने थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले मायरून काय आणले ती म्हणाली राज्याचे चार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अण्णी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व अण्णी तिने सर्व जेवण अण्णी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अण्णी लागले मग तिने थाटात थोडे मीठ वाढले ताटात पदार्थात ते घालतात जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांभालीच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पूर्ण केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकाळी सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर हे महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोती वाचायला विसरू नये महालक्ष्मी महिमा पुरवतो भक्ताची कामना अशी ही महालक्ष्मी देवताची कहाती गुरुवारची गुरु कथा गुरुवारची कहाणी सुपट संपूर्ण ओम श्री देवाय नम ओम भ्रीं श्री महालक्ष्मीभ्यो नम ओम शांती शांती ओम श्री महालक्ष्मी देवतपर्नमस्तु